दुचाकी आहे लाडक्या बहिणींचा अर्ज होणार बाद. लाडकी बहीण योजनेचे अर्ज छाननीमध्ये बाद होणार असल्याची सध्या जोरदार चर्चा आहे. त्यामुळे आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेल्या लाखो लाडक्या बहिणींना याचा फटका बसणार असं बोललं जात आहे. कॅबिनेटच्या बैठकीनंतर लाडकी बहीण योजनेतील अर्जांची पडताळणी होणार आहे. अर्ज सरसकट बाद होणार नाहीत, पण ज्यांच्या घरात दुचाकी असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असंही स्पष्ट करण्यात आलं आहे. आधार कार्डची माहिती जुळत नसेल किंवा नोकरीला असलेल्या महिलांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही असंही त्यांनी सांगितलं आहे. छाननीमध्ये कोणते अर्ज बाद होणार तर अडीच लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्यांचे अर्ज बाद होतील. तसेच दोन अर्ज केले असतील तर एक अर्ज बाद होणार आहे. जर घरामध्ये दुचाकी चारचाकी असेल तर अर्ज बाद होणार आहे आणि लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा बँक खात्याचं नाव वेगळं असेल तर लाभ मिळणार नाही. तर तुम्हाला आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे किती पैसे मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा.